INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते अंबरनाथ पश्चिमेकडील बांगडी गल्ली स्थित नवनिर्माणाधीन स्वच्छतागृहाचे लोकार्पण संपन्न. स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच अंबरनाथ पश्चिमेकडील बांगडी गल्ली तथा अपना मार्केट परिसरातील व्यापारी तसेच ग्राहक, विशेषतः महिलांसाठी सदर नवीन सार्वजनिक स्वच्छतागृहाच्या माध्यमातून गंभीर समस्या दूर झाल्याने समस्त व्यापाऱ्यांच्या वतीने अंबरनाथ व्यापारी संघाचे अध्यक्ष कांजीभाई दल यांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचे मानले आभार. अंबरनाथ पश्चिमेकडील स्टेशन परिसरातील अतिशय वर्दळ असणाऱ्या बांगडी गल्ली तथा अपना मार्केट परिसरात असणाऱ्या दुकानांमध्ये खरेदीदारांची अतिशय वर्दळ तसेच मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सदर परिसरातील गत 30 वर्षांपूर्वीचे सार्वजनिक स्वच्छतागृह मोडकळीस आल्याने तसेच धोकादायक झाल्याने सदर परिसरातील व्यापारी तसेच ग्राहक, विशेषतः महिलांना नैसर्गिक विधी अंतर्गत मोठ्या गंभीर समस्येला सामोरे जावे लागत होते. त्याच अनुषंगाने सदर समस्या बांगडी गल्ली तसेच अपना मार्केट परिसरातील व्यापाऱ्यांनी सदर बांगडी गल्ली परिसरातील रहिवासी माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्याकडे निदर्शनास आणून दिल्याने माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी पालिका प्रशासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा करीत सदर परिसरात नवनिर्माणाधीन स्वच्छतागृह बांधण्याकरता निधी उपलब्ध करून घेत गत काही महिन्यापूर्वी सदर कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला होता. त्याच अनुषंगाने महिला तसेच पुरुषांसाठी प्रत्येकी 3 आसनी शौचालय तसेच युरिनल अशा अद्ययावत सार्वजनिक शौचालयाच्या नवीन निर्माणाधीन काम 3 महिन्यात पूर्णत्वास आल्याने सदर बांगडी गल्ली तथा अपना मार्केट परिसरातील नवीन निर्माणाधीन सार्वजनिक शौचालयाचा लोकार्पण सोहळा सदर परिसरातील माजी स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते फीत कापत संपन्न झाला. सदर लोकार्पण सोहळ्याला अंबरनाथ नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, अंबरनाथ व्यापारी संघाचे अध्यक्ष कांजीभाई धल, हरुण मेमन, दीपू सेठ, जमना गुप्ता, संतोष गुप्ता, सुरेंद्र सिंग, सोपान घनाटे, मन्नू पंजवानी, पंकज कुंभार, महेंद्र जैन, शेजाद गाझी, गणेश बाटे असे इतर अनेक बांगडी गल्ली तथा अपना मार्केट परिसरातील व्यापारी तथा स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सदर परिसरातील व्यापारी, ग्राहक तसेच विशेषतः महिलांचा गत अनेक वर्षांपासूनचा स्वच्छतागृहाबाबतचा प्रश्न सदर प्रभागातील स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या पालिका प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे मार्गी लागल्याने समस्त व्यापारी संघाच्या माध्यमातून अंबरनाथ व्यापारी संघाचे अध्यक्ष कांजीभाई दल यांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचे विशेष आभार मानले. Bureau report, India Times News.
शौचालयाचं लोकार्पण होत आहे, काय सांगाल?
बांगडी गल्ली इथं 8 सीटचे शौचालयाचा आपण आज लोकार्पण करत आहे. एक 3 महिन्यापूर्वी याचं कामाचं आपण इनॉग्रेशन केलं होतं आणि एकदम वेळात वेळेवरती हे काम कॉन्ट्रॅक्टरकडून पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये महिलांसाठी 3 शौचालय आहे, पुरुषांसाठी आहे आणि युरिनल पण आहे. तर बांगडी गल्ली अपना मार्केट या विभागात येणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी आणि खास करून जे आपले लोक येतात इकडे दुकानामध्ये ग्राहक येतात त्यांच्या सुविधेसाठी हे शौचालय आज बांधण्यात आले होतं आणि याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे.
म्हणून पहिले मी अब्दुलभाई शेख यांचे खूप धन्यवाद करतो की त्यांनी शॉर्ट पिरियडमध्ये आमच्या व्यापाऱ्यांची जी मोठी अडचण होती ते दूर केलेले आहे. कारण का आमच्या दुकानात लेडीजसुद्धा हल्ली बसतात आणि कस्टमरसुद्धा येतात, त्यांना जे त्रास होत होता तो त्रास खूप भयंकर होता आणि ते गोष्ट आम्ही अब्दुलभाई शेख यांना सांगितली आणि त्यांनी लगेच आम्हाला तातडीने आणि थोड्या थोड्या वेळात आणि थोड्या समयामध्ये ते करून दिली. त्याबद्दल अंबरनाथ व्यापारी संघटना आणि आमची बांगडी गली अपना बाजार व्यापारी संघटना यांच्यातर्फे अब्दुलभाईंना खूप धन्यवाद देतो. आणि अब्दुलभाई म्हणजे आमचे बांगडी गली ते लहान ते मोठे झालेले, ते आमचे जेवढे व्यापारी आहेत त्यांची अडचण म्हणजे त्यांची अडचण आहे ते समजून त्यांनी काम केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.